दहशतवादाविरोधातल्या भारताच्या भूमिका मांडण्यासाठी भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू. भारतासोबत उभं राहण्याची वचनबद्धता अनेक देशांकडून व्यक्त. दोन शिष्टमंडळांच्या दौऱ्यांची यशस्वी सांगता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातले महात्मा गांधी यांच्यानंतरचे सर्वात प्रभावशाली नेते असल्याचे अमेरिकी काँग्रेसचे सदस्य रिच मॅकॉर्मिक यांचे गौरवोद्गार. जागतिक अवकाश आणि विमान वाहतूक क्षेत्रात आज भारत देशानं वेगानं विकसित होणारं नेतृत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारत हा पॅराग्वेचा उल्लेखनीय भागीदार असल्याचे पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांचे प्रशंसोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतही केली द्विपक्षीय चर्चा. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आज पुणे दौऱ्यावर. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या कृषी हॅकॅथॉन कार्यक्रमात होणार सहभागी. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत सहकार क्षेत्रातल्या जगातल्या सर्वात मोठ्या अन्नधान्य साठवणूक योजनेची आढावा बैठक संपन्न. वैद्यकीय पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी येत्या 15 तारखेला होणारी नीट परीक्षा पुढे ढकलली. परीक्षेची नवी तारीख लवकर जाहीर करणार. बीकेसीतील 3 भूखंडांच्या भाडेपट्ट्यातून MMRDAला मिळाले 3,840 कोटी 49 लाख रुपये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांना वाटपपत्र प्रदान. IPL T20 cricket स्पर्धेच्या विजेतेपदासाठी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात अंतिम लढत. आणि ICC महिला एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत रंगणार स्पर्धा.